प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे आणि राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे यांनी साप्ताहिक जनता की आवाज वृत्तपत्र कार्यालय, कुबेरनगरी, तुमसर येथे भेट दिली. प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे आणि राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे यांनी साप्ताहिक जनता की आवाज या वृत्तपत्र कार्यालय, कुबेरनगरी, तुमसर येथे भेट दिली असता साप्ताहिक जनता की आवाजचे मुख्य संपादक श्रीकृष्ण देशभ्रतार यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत भंडारा जिल्ह्यातील राजकीय घडामोडी, सुशिक्षित बेरोजगारवरील आडा, कृषी क्षेत्र आणि कायदे, अपंगविषयी समस्या, राजकीय क्षेत्रात दलितांना, बौद्धांना महाराष्ट्रात स्थान का नाही, असे अनेक विविध समस्यांवर चर्चा करून संपादक आणि पत्रकार कोणत्याही दबंगशाहीला न जुमानता लोकहिताचे प्रश्न समजून सामाजिक उत्थानाची प्रेरणा ठेवून शासन दरबारी प्रश्न मांडायला हवा, हीच खरी लेखणीची संपादक पत्रकाराची गरज आहे, असे भाकीत करून साप्ताहिक जनता की आवाजला शुभेच्छा देत वृत्तपत्राचे तंत्रसहाय्यक देशभ्रतार यांना भेट देत फराळ देऊन मार्ग परतीचा घेतला.